shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. एकवीस नोव्हेंबरला मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. हा महिना श्रावण महिन्यासारखाच अत्यंत पवित्र आणि शुभ मानला जातो. या महिन्याच्या पौर्णिमेला देखील खास महत्त्व आहे. दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यात येणारी ही पौर्णिमा दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. महाराष्ट्रात सगळीकडेच हा सोहळा मोठ्या उत्साहात आणि भक्तिभावाने साजरा केला जातो. यंदाच्या दत्त जयंतीला मात्र विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी विशेष योग जुळून आला आहे. हिंदू धर्मामध्ये आठवड्यातील प्रत्येक वार एकेका देवांना समर्पित आहेत. त्या दिवशी प्रत्येक देवांची पूजा, अर्चा आणि आराधना केली जाते. गुरुवार हा दिवस दत्तगुरू आणि दत्तावतारांचे पूजन, नामस्मरण, उपासना यासाठी समर्पित मानला जातो. त्यामुळे गुरुवारी दत्त जयंती येणे हा योग अनन्यसाधारण आणि अतिशय शुभ पुण्य फलदायी मानला गेला आहे. यावर्षी मार्गशीर्ष महिन्यातील पौर्णिमा गुरुवारी म्हणजेच चार डिसेंबरला येणार आहे. त्यामुळे या दिवशी हा सोहळा साजरा करण्यात येईल. दत्तगुरूंचा जन्म संध्याकाळी प्रदोष काळात झाला होता. त्यामुळे दत्त जयंतीचा कार्यक्रम दत्ताचा पाळणा संध्याकाळी हलवून साजरा केला जातो. मार्गशीर्ष महिन्यातील हा अतिशय महत्त्वाचा दिवस म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा आणि याच दिवशी दत्त जयंतीसुद्धा साजरी केली जाते. दत्त जयंती दोन हजार पंचवीसमध्ये गुरुवारी चार डिसेंबर रोजी साजरी केली जाईल. हा दिवस मार्गशीर्ष पौर्णिमेला असतो, जेव्हा भक्त दत्तात्रेयांची पूजा करतात आणि सायंकाळी दत्तांचा पाळणा हलवतात. तर ही पौर्णिमा तिथी जी आहे ती चार डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून अडोतीस मिनिटांपासून सुरू होणार असून पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी शुक्रवारी चार वाजून चौवेचाळीस मिनिटांपर्यंत असणार आहे. म्हणून उदय तिथीनुसार आपल्याला दत्त जयंती जी आहे ती चार डिसेंबर रोजी साजरी करायची आहे. हा दिवस भगवान दत्तात्रेयांचा जन्मदिवस म्हणून साजरा केला जातो. दत्तात्रेय हे ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तीन अवतारांचे एकत्रित रूप मानले जातात. दत्तात्रेय जयंतीच्या दिवशी श्री दत्तांचे तत्व पृथ्वीवरती इतर कोणत्याही दिवसांपेक्षा एक हजार पटीने सक्रिय असते. असे म्हटले जाते की श्री दत्तात्रेय जयंती साजरी केल्याने जीवनातील मुख्य समस्या सोडवता येतात आणि व्यक्तीच्या यशातील अडथळे दूर होतात. आपल्या सनातन धर्मामध्ये दत्त जयंती ही अत्यंत महत्त्वाची मानली जाते. या दिवशी भगवान दत्तांचा जन्म झाला असे म्हटले जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेच्या दिवशी मृग नक्षत्रावरती सायंकाळी दत्तांचा जन्म झाला होता, म्हणून त्या दिवशी दत्तांचा जन्मोत्सव सर्व दत्तक्षेत्रांमध्ये साजरा केला जातो. असे मानले जाते की जे लोक या दिवशी व्रत करतात त्यांच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, तसेच भगवान दत्तांचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. या दत्त जयंतीच्या दिवशी दत्त मंदिरामध्ये आकर्षक सजावट करून पाळणा सजवून मोठ्या उत्साहात भजन कीर्तन केले जाते. त्याचबरोबर दत्त जयंतीनिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांच्या मठात किंवा केंद्रामध्ये दत्त जयंतीनिमित्त सात दिवसांचा सप्ताहसुद्धा होतो. इतकं महत्त्व या दत्त जयंतीला दिलं जातं आणि म्हणूनच दत्त जयंतीच्या दिवशी आपल्या vastushastra मध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात.
तर असाच एक अतिशय प्रभावी उपाय मी आज या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. या उपायामध्ये दत्त जयंतीच्या दिवशी केला जाणारा उपवास तुम्ही नाही केला तरी चालेल, पण कुत्र्याला ही एक वस्तू मात्र तुम्हाला आवर्जून खाऊ घालायची आहे. ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातल्याने शत्रू तुमच्यासमोर लोटांगण घालेल, शंभर पिढ्यांचा पितृदोष नष्ट होऊन गरिबी दरिद्रीही नष्ट होईल. तशी कोणती वस्तू जी आहे ती आपल्याला कुत्र्याला या दिवशी खाऊ घालायची आहे, कोणत्या वेळेमध्ये खाऊ घालायची आहे, अशी संपूर्ण माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. दत्त जयंतीच्या दिवशी दत्तगुरूंची सेवा उपासना केली तर त्यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्याचबरोबर प्रखर पितृदोषापासून आपली मुक्तता होते. तुम्ही दत्तगुरूंचा फोटो पहा, त्या फोटोमध्ये एक गाय आणि चार कुत्रे हे आपल्याला दिसत असतात. कारण गाय हे पृथ्वीचे प्रतीक आहे आणि त्यामध्ये असणारे चार कुत्रे म्हणजे चार वेद आहेत. ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेद असे हे चार वेद जे आहेत तर ते चार कुत्रे यांना संबोधले जातात. म्हणूनच या दिवशी आपल्याला दत्तगुरूंसोबतच गायीची आणि कुत्र्यांची सुद्धा सेवा जी आहे ती करायची आहे. जर तुम्हाला प्रखर पितृदोष लागलेला असेल, अनेक समस्यांना सामोरं जावं लागत असेल, कोणत्याही गोष्टी या मनासारख्या घडत नाहीत, मग आता हे कसं ओळखायचं तर पहा, बऱ्याचदा खूप कष्ट करूनही कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली म्हणावी तशी प्रगती होत नाही, काही ना काहीतरी संकट, अडथळे, विघ्न आपल्या मार्गात येतात आणि ते काम आपलं पूर्ण होत नाही. तर याचाच अर्थ तुम्हाला कुठे ना कुठेतरी पितृदोष हा आहे. कोणत्याही कामामध्ये यश न मिळणं, सतत आर्थिक अडचणींचा सामना करावा लागणं हे वारंवार होत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, पैशांच्या अडचणी आपल्याला सतत जाणवत असतील, सतत घरामध्ये आजारपण येत असेल, त्याचबरोबर घरामध्ये पितृदोष असेल तर आपल्या घरातील मुलांची प्रगतीसुद्धा खुंटत जाते. तसेच घरामध्ये कोणतेही शुभकार्य हे निर्विघ्नपणे पार पडत नाही. आणि म्हणून जर आपण या दत्त जयंतीच्या दिवशी ही एक वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर जीवनातील अनेक संकट, अडथळे, अडचणी, पितृदोष जो आहे तो नष्ट होऊन तुमच्या मनातील कितीही कठीणातील कठीण इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. जर भरपूर दिवसापासून तुमच्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा पूर्ण व्हावी असं तुमच्या मनामध्ये असेल, परंतु खूप प्रयत्न करूनही तुमची इच्छा पूर्ण होत नसेल तर या दत्त जयंतीच्या दिवशी जर तुम्ही ही वस्तू कुत्र्याला खाऊ घातली तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमची बस इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. घरातील उपवर मुला मुलींच्या विवाहाचे योग जुळून येत नसतील, म्हणजे काही ना काहीतरी अडचणी विवाह जुळण्यामध्ये येतात आणि त्यांचा विवाह जो आहे तो जुळून येत नाही, किंवा अनेक वर्ष लग्नाला उलटून गेल्यानंतरही जर तुम्हाला संतानप्राप्तीचे योग जुळून येत नसतील तर तुम्ही दत्त जयंतीच्या दिवशी दत्तांचा उपवास जो आहे म्हणजे दत्त जयंतीचा उपवास जोडीने करायचा आहे. आणि हा जो उपाय मी तुम्हाला सांगणार आहे तुमच्या इच्छा मनोकामना व्यक्त करत तो तुम्हाला करायचा आहे. नक्कीच दत्तगुरूंच्या कृपेने तुम्हाला संतान प्राप्तीचे योग देखील या उपायामुळे जुळून येऊ शकतात. एवढा हा प्रभावी उपाय जो आहे तो दत्त जयंतीला आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे आणि कसा करायचा आहे हे आपण बघूयात. तर आता ही जी वस्तू आपल्याला कुत्र्याला खाऊ घालायची आहे तर ती गुरुवारी म्हणजेच गुरुवारच्या दिवशी दत्त जयंती आलेली आहे, तर त्या दिवशी तुम्ही अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा केव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही ती वस्तू जी आहे ती कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता ही वस्तू कुत्र्याला खाऊ घालण्यापूर्वी तुम्हाला दत्त जयंतीच्या दिवशी सर्वप्रथम सकाळी लवकर उठायचं आहे. उठल्यानंतर घराची स्वच्छता करायची आहे, त्यानंतर स्वच्छ स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे परिधान करायचे. बघा, या दिवशी पिवळ्या रंगाचे वस्त्र जर तुम्ही परिधान केले तर उत्तमच आहे. त्यानंतर या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा आहे आणि गुरुवार देखील आहे, त्यामुळे उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला देवघरातील देवांची पूजा जी आहे ती करून घ्यायची आहे. जर तुमच्या घरामध्ये दत्तांचा फोटो असेल तर फोटोंची पूजा करून घ्यायची, फोटोची फ्रेम जी आहे ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. त्याचबरोबर मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे. दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्ती नसेल, महाराजांचा म्हणजे स्वामी समर्थ महाराजांचा फोटो असेल, मूर्ती असेल तर मूर्तीवरती तुम्ही अभिषेक करू शकता. महाराजांचा फोटो स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला त्याची पूजा करायची आहे. त्यांना आपल्याला हळद, कुंकू, अष्टगंध, अक्षदा, फुलं अर्पण करायची आहेत. या दिवशी शक्यतोवर पिवळी फुलं अर्पण करावी, पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करावा. जसं की पिवळ्या रंगाची मिठाई असेल किंवा केळी असेल तर तुम्ही हे नैवेद्य अर्पण करू शकता. अशी पूजा करून घ्यायची आहे. आणि सांगितल्याप्रमाणे दत्तगुरूंचा फोटो नसेल, स्वामींची मूर्ती किंवा फोटो असेल तर त्याची तुम्ही अशीच पूजा करू शकता, कारण स्वामी समर्थ महाराज हे दत्तगुरूंचाच एक अवतार मानले जातात. म्हणून तुम्ही अशी ही जी पूजा आहे ती स्वामींच्या फोटोची देखील करू शकता. आता ही पूजा करून झाल्यानंतर ही जी वस्तू आहे ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. आता सकाळी तुम्ही स्वयंपाक करत असाल त्याच्यानंतर लगेचच तुम्ही करू शकता किंवा सायंकाळी करू शकता, पण दुपारी बारा ते साडेबारा या वेळेमध्ये चुकूनही हा उपाय करायचा नाही, कारण ती जी वेळ आहे ती दत्त महाराजांची भिक्षा मागण्याची वेळ आहे. आता सांगितल्याप्रमाणे गुरुवारी तुम्ही हा उपाय करायचा आहे तर आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं गव्हाचं कणिक मळायचं आहे, त्यामध्ये चिमूटभर मीठ घालायचं आहे आणि एक ते दोन चमचे तुम्हाला यामध्ये मध घालायचं आहे. मध ज्याला आपण हनी देखील म्हणतो, तर मध तुम्हाला पिठामध्ये घालायचा आहे. थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि एक गोळा तुम्हाला पिठाचा तयार करायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला त्या पिठाची एक चपाती लाटायची आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला एका ताटामध्ये घ्यायची आहे. एक ग्लास भरून घ्यायचा आहे आणि थोडीशी हळद जी आहे तर ती तुम्हाला पाणी टाकून मिक्स करून घ्यायची आहे. या सर्व वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे आणि देवघरामध्ये तुम्हाला हा जो नैवेद्य आहे तर तो पाच मिनिटांसाठी ठेवायचा आहे. एक हळदीचा टिळक हा दत्तगुरूंचा फोटो किंवा मूर्तीला लावायचा आहे किंवा तुम्ही स्वामींच्या फोटोला किंवा मूर्तीला तुम्हाला हळदीचा टिळा जो आहे तो लावायचा आहे.
पाच दहा मिनिटानंतर ती चपाती तिथून उचलायची आहे. ती हळद जी आहे तर ती तुम्हाला सोबत घ्यायची आहे आणि तुमच्या घराजवळ असणाऱ्या कुत्र्याजवळ जायचं आहे. कुत्रा हा शेजारच्यांचा असला तरी चालेल किंवा घराजवळ जर कुत्रे असतील तर तिथे जाऊनही तुम्ही त्यांचं पूजन करू शकता. गेल्यावर सर्वप्रथम हळदीचा एक टिळक तुम्हाला कुत्र्याच्या कपाळावरती लावायचा आहे आणि ही जी चपाती आहे तर ती तुम्हाला कुत्र्याला खाऊ घालायची आहे. खाऊ घालत असताना लांबून फेकून देऊ नका. एखाद्या कागदावरती किंवा प्लेटमध्ये तुम्हाला ती चपाती खाऊ घालायची आहे. बघा, आसपास असणारे कुत्रे जे आहेत ते चावा घेऊ शकतात, म्हणून ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता कुत्र्याला आपल्याला या दिवशी जो नैवेद्य अर्पण करायचा आहे तो जमिनीवरती कधीही अर्पण करायचा नसतो. जर तुमच्या घरचाच कुत्रा असेल तर त्यालाच तुम्ही ही चपाती खाऊ घालू शकता. तर त्याला देखील चपाती खाऊ घालत असताना तुम्हाला ही काळजी घ्यायची आहे. खाली पेपर किंवा एखादा कागद तुम्ही ठेवू शकता आणि शेजारच्यांच्या घरी कुत्रा असेल तर त्यांच्या घरी जाऊन तुम्ही ही खाऊ घातली तरीही चालेल. तेही शक्य नसेल तर इकडे तिकडे भटकणारी खूप कुत्री असतात, आपल्या घराजवळ ते येत असतात, तर त्यांना तुम्ही खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. जेव्हा ही चपाती तुम्ही कुत्र्याला खाऊ घालतात तेव्हा साक्षात दत्तगुरू हे प्रसन्न होतात आणि जीवनातील सर्व अडचणी ह्या कमी होतात. जर या दिवशी तुम्हाला अशी चपाती खाऊ घालणं शक्य नस नाही झालं तर या दिवशी तुम्हाला दूध घालून थोडीशी खीर बनवायची आहे. दूध, साखर, रव्याची किंवा तांदळाची खीर किंवा शेवयाची खीर तुम्ही बनवू शकता. तर एक वाटीभर तुम्ही खीर खाऊ घातली तरीसुद्धा चालेल. या दत्त जयंतीच्या दिवशी या दोन वस्तू कुत्र्याला खाऊ घालणं अत्यंत शुभ मानलं जातं. जो पण व्यक्ती या दिवशी मनोभावे हा उपाय करतो त्या व्यक्तीच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. तसंच संकट जे आहे ते नावालाही उरत नाही, त्या कुटुंबाची प्रगती व्हायला सुरुवात होते. पण आता हा उपाय करायला तुम्हाला सकाळी वेळ नसेल, ऑफिसनिमित्त तुम्ही सकाळीच घराबाहेर पडत असाल तर तुम्ही जेव्हा तुमचा डबा सोबत घेऊन जाता तेव्हा तुमच्या डब्यामध्ये ही पोळी जी आहे सोबत नेऊ शकता. आणि जर हे शक्य नसेल तर तुम्हाला काय करायचं आहे, ऑफिस टायमिंगमध्ये आसपास एखादा कुत्रा दिसला तर तुम्ही जवळच असलेल्या दुकानामधून एखादा बिस्किटचा पुडा जर त्या कुत्र्याला खाऊ घातला किंवा पिवळ्या रंगाची मिठाई खाऊ घातली तरी चालेल. बघा, दत्त महाराजांना पिवळ्या रंगाची मिठाई अत्यंत प्रिय आहे आणि कुत्र्याला ही मिठाई खाऊ घातल्याने तुमच्या अडीअडचणी ज्या आहेत त्या दूर होतात आणि तुमच्या इच्छा मनोकामना नक्कीच दत्तगुरूंच्या कृपेने पूर्ण होतात. आता जर तुम्ही त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यांचं गुरुचरित्र ग्रंथाचं पारायण सुरू आहे त्यांनी हा उपाय करायचा का, तर पहा, दत्त जयंतीच्या दिवशी आपल्याला पारायणाचं उद्यापन जे आहे ते करता येत नाही. दत्त जयंतीचा उपवास असल्याने उद्यापन जे आहे ते आपल्याला दुसऱ्या दिवशी करायचं असतं. मग आता हा उपाय आपल्याला दत्त जयंतीच्या दिवशी करायचा आहे. जरी तुमचा व्रत किंवा उपवास असला तरी देखील तुम्ही घरातील इतर सदस्यांसाठी जे जेवण बनवणार आहात त्यामध्ये एखादी पोळी जी आहे ती तुम्हाला कुत्र्यासाठी बनवायची. बघा, पहिली पोळी जी आहे ती आपण गाईसाठी बनवतो आणि शेवटची पोळी जी आहे ती कुत्र्यासाठी असते. अगदी तशाच प्रकारे तुमच्या घरामध्ये जोही स्वयंपाक दत्त जयंतीच्या दिवशी तुम्ही बनवणार आहात त्यामध्ये शेवटची पोळी जी आहे ती तुम्हाला कुत्र्याला काढायची आहे. आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी तुम्ही उद्यापन करणार, गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन करणार, त्या दिवशी देखील तुम्हाला कुत्र्याला पोळी जी आहे, भाकरी किंवा पोळी, कारण पूर्णावरणाचा नैवेद्य आपण ग्रंथाला देत असतो, तर तसा नैवेद्य जर तुम्ही तयार केला तर पूर्णाची पोळी देखील तुम्ही कुत्र्याला दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी खाऊ घालायची आहे. म्हणजेच दत्त जयंतीच्या दिवशी पण आणि दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी ज्या दिवशी तुम्ही श्री गुरुचरित्र ग्रंथाचं उद्यापन करणार आहात त्या दिवशी देखील तुम्हाला गाईला तसंच कुत्र्याला नैवेद्य जो आहे तो खाऊ घालायचा आहे. श्री गुरुचरित्र ग्रंथ जो आहे तो पाचवा वेद मानला जातो आणि चार कुत्रे जे आहेत ते आधी सांगितल्याप्रमाणे चार वेद आहेत. त्यामुळे गुरुचरित्र ग्रंथाला आपण जेव्हा नैवेद्य दाखवतो त्यावेळेस तो नैवेद्य गाईला खाऊ घालावा, पण कुत्र्याला देखील एखादी चपाती तुम्ही उद्यापनाच्या दिवशी खाऊ घातली तर दत्तगुरूच्या कृपेने तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होतील आणि तुमची प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती होईल आणि तुम्ही केलेल्या सेवेचं फळ देखील तुम्हाला मिळेल. त्यामुळे ही गोष्ट तुम्हाला अजिबात विसरायची नाही. तुम्ही दुसऱ्या दिवशी म्हणजे दत्त जयंतीचा दिवसभर निरंकाळ उपवास करायचा असतो आणि दुसऱ्या दिवशी तुमचं उद्यापन जेव्हा करणार असाल त्यावेळेस तुम्ही जेव्हा जोडप्याला बोलवता त्याच्या आधी आपण चार नैवेद्य जे आहेत ते तयार करतो. पहिला नैवेद्य जो आहे
दत्त महाराजांसाठी, दुसरा नैवेद्य स्वामी समर्थ महाराजांसाठी, तिसरा नैवेद्य हा गुरुचरित्र ग्रंथासाठी आणि चौथा नैवेद्य कुलदेवतेसाठी आपण काढून ठेवत असतो. तर असाच अजून एक नैवेद्य आपल्याला काढायचा आहे, तो म्हणजे कुत्र्यासाठी. दत्त जयंतीच्या दुसऱ्या दिवशी देखील तुम्हाला जो घरामध्ये नैवेद्य तुम्ही बनवला आहे गुरुचरित्र ग्रंथासाठी तो नैवेद्य कुत्र्यासाठी काढून ठेवायचा आहे. आणि दोन्हीही दिवस तुम्ही जर पारायण केलं असेल तर दत्त जयंती तसंच दुसऱ्या दिवशी तुम्हाला कुत्र्याला दोन्ही दिवस नैवेद्य जो आहे तो खाऊ घालायचा आहे. दत्तगुरूच्या कृपेने तुमच्या सर्व अडीअडचणी दूर होतील. आणि त्याचबरोबर उपायासोबत तुम्हाला अखंड नामस्मरण करायचं आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा तुम्हाला सतत नामजप करत राहायचा आहे. बघा, या सेवेसोबतच तुम्ही नामजप केला तर दत्तगुरूंच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतील. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल, महत्त्वपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून योग्य ती माहिती लोकांपर्यंत पोहोचेल. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.